मुकुंदा भानुदास कोठावदे, राहणार टाकळी प्रचा, यांच्या घरावर उबाठाचे उमेदवार उन्मेष भैयासाहेब पाटील यांचा जो प्रचाराचा बॅनर लावला, त्या प्रचाराच्या बॅनर लावण्याशी माझा दुरान्वयी संबंध नाही. 15 तारखेला मला एक फोन आला. तो फोन माझ्या ओळखीचा देखील नव्हता. फोनवरून बोलणाऱ्या व्यक्तीने सांगितलं की मला माझ्या घरावर उन्मेष भैयासाहेब पाटील यांच्या प्रचाराचा बॅनर लावायचा. तेव्हा मी त्यांना सांगितलं की तुम्हाला तुमच्या घरावर बॅनर लावण्यासाठी तुमच्या संमतीची गरज आहे, इतरांची कोणतीही संमतीची तुम्हाला आवश्यकता नाही. आणि मी त्यांना विचारलं की आपण कोण बोलता? त्यांनी सांगितलं, पाहुणे, तुम्ही मला ओळखत नाही का, मी मुकुंदा कोठावदे बोलतो. तेव्हा त्यांना मी सांगितलं की तुम्हाला तुमच्या घरावर बॅनर लावायला कुणाच्याही संमतीची गरज नाही आणि म्हणून या प्रकाराशी किंवा मुकुंदा कोठावदे किंवा भावेश कोठावदे यांच्या घरातल्या अंतर्गत प्रश्नात लक्ष घालण्याची किंवा लक्ष देण्याची मला गरज नाही आणि मला त्या संदर्भातली काही कल्पना देखील नव्हती. माझ्याकड 15 तारखेला मुकुंदा कोठावदे आणि माझ्यात जे संभाषण झालं ते संपूर्ण रेकॉर्डिंग माझ्याकडे सेव्ह आहे. असं असताना व या गोष्टीशी माझा दुरान्वयी संबंध नसताना माझ्यावर भावेश कोठावदे याने जे काही आरोप केले ते आरोप अत्यंत निकालास खोटे, लोकांची दिशाभूल करणारे आहेत. आणि दुसरी गंमत अशी की या आरोपाच्या अनुषंगाने मला खुलासा करण्याची कोणती आवश्यकता नव्हती. एक वाळू तस्कर, गुंडांच्या टोळ्या पाडणारा जो काही माणूस आहे त्याला खुलासा करून महत्त्व देण्याची मला गरज नव्हती. परंतु ज्या पद्धतीनं भावेश कोठावदेने आरोप केले की आम्ही घरातल्या प्रश्नात लक्ष घालतो आणि आमच्या अंतर्गत प्रश्नामध्ये लक्ष घालण्याचं त्यांना कारण नाही, काहीच कारण नाही. आम्हाला त्यांच्या घरात काय भानगडी सुरू आहे याची देखील मला कल्पना नाही. परंतु आता या भावेश कोठावदे यांच्याच खुलाशावरून माझ्या लक्षात आलं की त्यांच्या घरामध्ये काहीतरी अंतर्गत वाद आहे. असं असलं तरी त्या वादाशी आमचा काही संबंध नाही. आणि जो काही आरोप आता माझ्या संदर्भात केला की मी तिकिटांचा काळाबाजार वगैरे करत होतो, तर त्या आरोप आता ते भावेश कोठावदेंनी सिद्ध करून द्यावं. मी त्यांच्या विरोधामध्ये कायदेशीर कारवाई त्या ठिकाणी करणार आहे. मुकुंद कोठावदे हे माझे मित्र आहे. या भावेश कोठावदेच्या जन्माच्या अगोदरचे ते माझे मित्र आहेत आणि त्यांची मर्जी, त्यांच्या मर्जीनं त्यांनी लावला. त्या ठिकाणी बॅनर कुणी पाठवला, कसा पाठवला, कशासाठी पाठवला हे मला माहीत देखील नसताना निष्कारण मला या प्रकारामध्ये ओढण्याचा जो काही प्रकार या भावेश कोठावदेने केला तो अत्यंत चुकीचा आहे.